News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. ओबीसींचे ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ यांना महायुती सरकारने मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने Ahilyanagar येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ निदर्शने करण्यात आली.
देशाचे ओबीसी नेते माननीय श्री छगनराव भुजबळ साहेब, आत्ताच जो नवीन जो मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे त्यात भुजबळ साहेबांना जाणून बुजून डावलण्यात आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे भुजबळ साहेबांनी मागच्या काळात जे ओबीसीचं मोठं आंदोलन देशात निर्माण केलं, तयार केलं आणि भुजबळ साहेबांना एवढे खालच्या पातळीवर जाऊन आरोप झाले, त्या जरांगे पाटलांनी भुजबळ साहेबांना एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन घाण घाण आया बहिणी शिव्या दिल्या, तरी भुजबळ साहेबांनी त्यांचे संस्कार दाखवून त्यांना असे त्यांनी त्यांच्याबद्दल वाईट शब्द न वापरले, असे भुजबळ साहेबांचे संस्कार होते. तरी या महायुती सरकारने त्यांना या मंत्रिमंडळात स्थान द्यायला पाहिजे होते, पण हे जाणून बुजून या महायुती सरकारने त्यांना मंत्रिमंडळात त्यांना स्थान दिलं नाही. फक्त का तर फक्त भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत म्हणून त्यांना जाणून बुजून डावललेलं आहे. पण मी एकच महायुती सरकारला एक इशारा देण्याचं काम करतो की शेर बुढा हो गया लेकिन झडप डालना नहीं भूल गया. भुजबळ साहेबात ताकद आहे, ते उभं करू शकतात आणि पाडू पण शकतात.
काल नागपूरमध्ये महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. त्यामध्ये राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचं नाव आलं नाही, त्यांना डावलण्यात आलं. त्याबद्दल Ahilyanagar शहर जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेते मंडळींचा तसेच महायुतीच्या नेते मंडळींचा जाहीर निषेध व्यक्त करतो. भुजबळ साहेबांच्या पाठीमागं सकल ओबीसी समाज हा सातत्याने या राज्यामध्ये उभा राहिला. त्याच्या परिणतीमध्ये राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भुजबळ साहेब महायुतीच्या बाजूने आहेत म्हणून राज्यातील ओबीसींनी मोठ्या संख्येने महायुतीला मतदान केलं आणि त्याचमुळं महायुतीचं बहुमत राज्यात प्राप्त झालं. आज परंतु भुजबळ साहेबांना डावलल्याने ओबीसी समाजाची फार मोठ्या प्रमाणात निराशा झालेली आहे, ओबीसी समाजावर अन्याय झालेला आहे, अशा प्रकारची भावना ओबीसी समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी अजूनही वेळ गेलेली नाही. भुजबळ साहेब हे आमचे ओबीसींचे तारणहार आहेत, आमचे मसीहा आहेत, त्यांना सन्मानाची वागणूक द्यावी, ओबीसीवर झालेला अन्याय दूर करावा, अशा प्रकारची आमची मागणी आहे.